नमस्कार, मी राणी यादव. आपण पाहतात सांगली मीडिया कम्युनिकेशन प्रस्तुत C NEWS बातमीपत्र चांगल्यासाठी बेधडक. बातमीपत्राला सुरुवात करूयात आज दिवसभरामध्ये घडलेल्या ठळक आणि महत्त्वपूर्ण घडामोडींपासून. अवकाळीने द्राक्षबागांचे 1100 कोटी रुपयांचे नुकसान, भरपाई मात्र 54 कोटींची. सांगली जिल्ह्यातील बागायतदारांचा भ्रमनिरास. मिरज शहरातील सर्वच अतिक्रमणे काढा. शिवसेनेचे संपर्क कार्यालय पाडल्यानंतर सेना आक्रमक. महापालिकेच्या मिरज कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन. अतिक्रमणे काढली नाही तर शिवसेना स्टाईलने उत्तर देण्याचा इशारा. आणि सांगली जिल्ह्यातील 700 अंगणवाडी सेविकांना नोटिसा. नोटिसानंतर 170 अंगणवाड्या सुरू. राज्य शासनाच्या आदेशानुसार जिल्हा परिषदेची कारवाई.